इथं जलीलला हरिजन म्हणायचा काही अधिकार नाहीये. हा? तो का बरं म्हणतो हरिजन? त्यातला काय कमी पडलं आणि हरिजन शिवाय तर त्याला होत नाही. हरिजन काय म्हणतो तो? कशामुळे म्हणतो तो?
काय होत नाही हरिजन शिवाय त्याला?
अरे, आता समजा मतदानाला जरी आलं, पाय पडत उभा येतो. मग तो आई आई आम्हाला मत द्या म्हणतोय. आणि मग आता का बरं ते बाबासाहेब काय त्याला हे वाटतोय का?
पण चर्चा अशी आहेत, जलील असे म्हटलेत की हा मोर्चा जो आहे हा शिरसाटांनी काढायला लावला आणि स्वतःसाठी काढायला लावला, समाजासाठी.
स्वतःसाठी नाही, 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 समाजासाठी, बाबासाहेबासाठीच काढलाय आम्ही. अरे, तो नेहमी म्हणतो, नेहमी हरिजन म्हणतो, त्याच्यामुळे ह्यो मोर्चा काढला.
इम्तियाज जलीलांनी जी गरळ ओकली, जे आम्हा बौद्धांना त्यांनी संबोधलं की हरिजन हरिजन हरिजन, एक नव्हे तब्बल 7 वेळेस त्यांनी हरिजन हरिजन असं या ठिकाणी संबोधलं. आम्ही त्यांना खासदारकीच्या वेळेस त्यांना निवडून दिलं, आमदारकीच्या वेळेस आम्ही भरभरून मतदान दिलं, परंतु या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना मतदान केलं नाही. त्याचाच मधामध्ये एक आकस ठेवून त्यांनी जे गरळ ओकली, जे प्रत्येक शब्दात आमचा जे दोष करून म्हणाले की हा समाज हरिजन आहे. आणि आताच एका न्यूज चॅनलवाल्यांनी सांगितलं की 5,000 घेऊन वडापाव घेऊन हे समाज येतो. तर आम्ही 2000 त्यांना जेव्हा लोकसभेसाठी निवडून दिलं तेव्हा आम्ही 5,000च घेतले होते का? तेव्हा आम्ही त्यांच्याकडून वडापावच घेतला होता का? आज देखील आम्ही आमचा समाज कोणाच्या पैशावर उभा राहत नाही. आज आमची अस्मिता बाबासाहेब आंबेडकर आहे आणि आमचं संविधानावर जे भरोसा आहे त्या संविधानावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिकवणीनुसार आम्ही या ठिकाणी येतो.